सिजन पहिला भाग तिसरा. हृदयात प्रीत बहरली. कबीर, मी सो हॅपी फायनली. आज आपण कितीतरी दिवसानंतर असं डेटसाठी जातोय, नेहा आनंदात बोलली. दोघे पण हॉटेलमध्ये डिनरसाठी चालले होते. नेहा, आपण डेटसाठी नाही जात, तू मला ट्रीट देते. कबीर, या सेम थिंग. नेहा, नेहा, दिल्लीची मीटिंग खूप इम्पॉर्टंट आहे. होप सो तू सगळी प्रिपरेशन व्यवस्थित करशील. कबीर सिरियस होत बोलला. अहो कबीर, आता ऑफिसमधलं काही बोलू नका, नेहा त्याच्या गळ्यात हात टाकत बोलली. त्याने पण तिला मिठीत घेत आणि त्याचवेळी त्याचं लक्ष खिडकीच्या बाहेर गेलं. त्याची गाडी एका गार्डनच्या शेजारी जात होती आणि गार्डनमध्ये बाकड्यावर कोणीतरी बसलं होतं. एखादं कपल वाटत होतं. कबीरने थोडं बारीक लक्ष देऊन पाहिलं आणि त्याचे डोळे चमकले. कबीर, काय झालं? नेहाने पण बाहेर बघत विचारलं. पण एव्हाना गार्डन मागे पडलं होतं. नथिंग, कबीर नॉर्मल होत बोलला. पण आता तो तिच्यापासून दूर झाला. त्याला अस्वस्थ वाटू लागलं आणि आपण अस्वस्थ का होतोय म्हणून त्याला स्वतःच स्वतः राग आला. ते नेहा, I am tired, hotel आलं की सांग. तो मागे सीटवर डोकं टेकून डोळे मिटत बोलला आणि नेहा मनातूनच खट्टू झाली. थोड्याच वेळात ते दोघं पण एका हॉटेलमध्ये आले. नेहाने आज सगळं त्याच्या आवडीचं ऑर्डर केलं होतं. तिने त्याच्या मूडचा थोडा अंदाजा घेतला. तो नॉर्मल वाटत होता. ती मनातच खुश झाली. कबीर, ॲक्च्युली मला तुझ्याशी बोलायचं होतं. नेहा, हा बोल. कबीर ट्रीट घेत बोलला. कबीर, आता आपलं एज झालंय, म्हणजे मला म्हणायचं होतं की कधीतरी आपल्याला लग्न करावं लागेल. तर नेहा अडखळत, कारण समोर कबीर आता रागात तिला बघत होता. तिने एक आवंडा गिळला आणि पुन्हा बोलायला प्रयत्न करू लागली. पण त्याचवेळी कबीर बरसला. नेहा, what do you want to speak? Kabir. Neha धीर एकवटून बोलू लागली. कबीर, नो, आपण जेव्हा रिलेशनमध्ये आलो तेव्हा तू क्लिअर केलं होतं की लग्न हा शब्द काढायचा नाही. पण कबीर, आता तुझ्या फॅमिलीला पण लग्न हवं आहे. तुझ्या मॉमचा कॉल आला होता, त्या बोलत होत्या की लग्न करा, निदान त्यांच्यासाठी तरी आपण लग्न करू शकतो. म्हणजे मी प्रॉमिस करेन की तू मला कोणतीही कमिटमेंट देऊ नको, आपण फक्त त्याच्यासाठी. नेहा, स्टॉप this. पुन्हा जर हा विषय माझ्यासमोर काढला तर माझी लाईफ आणि माझी कंपनी दोन्हीमधून बाहेर जायचं, अंडरस्टँड? कबीर उठून जबरदस्त रागात बोलला. नेहाने भीतीचे आवंडा गिळला. कबीर, I am sorry तू. Neha, good bye, see you tomorrow. Kabir रागात बोलला आणि लगेच तिथून बाहेर पडला. कबीर, पण आपण डिनर? नेहाचा आवाज घशातच राहिला, कारण तोपर्यंत कबीर निघून गेला होता. नेहाला खूप राग आला, पण तो उद्या भेटू बोलला. म्हणजे त्याला आपलं आपण हवं आहे हा विचार मनात येताच तिला थोडा समाधान वाटलं. नाहीतर रागात तो आपल्याला भेटणार नाही असं क्षणभर तिला वाटलं होतं. इकडे कबीर रागात गाडीत येऊन बसला आणि ड्रायव्हरला स्टार्ट करायला सांगितलं. घरी जाताना पुन्हा त्याची गाडी त्याच गार्डन समोर जात होती. नकळत पुन्हा त्याचं लक्ष त्या बाकड्यांकडे गेलं, पण आता तो रिकामा होता. शीट, कसला विचार येतोय, त्याने मनातच स्वतःला शिव्या घातल्या आणि डोळे मिटून पडून राहिला. दुसऱ्या दिवशी जान्हवी तिच्या डेस्कवर काम करत होती. तेवढ्यात एक पिऊन तिथे आला. मॅडम, तुम्हाला नेहा मॅडमनी बोलवलं आहे, पिऊन सांगून गेला. जान्हवीने एक दीर्घ श्वास घेतला आणि नेहाच्या कॅबिनकडे गेली.
May I come in? जान्हवीने डोअरमधूनच विचारलं. येस नेहा. जान्हवी तिच्या समोर येऊन उभी राहिली. मिस जान्हवी, येणाऱ्या सोमवारी दिल्लीला मीटिंग आहे. आता अनुजा नाही तर तुलाच त्या मीटिंगचे सगळे डिटेल्स हँडल करावे लागतील. नेहा, okay madam. माझ्याकडे त्या मीटिंगची फाईल आली आहे. मी सगळं रेडी करते आणि मग तुम्हाला शनिवारी देते. जान्हवी, सगळं रेडी कर आणि तुझ्याजवळच ठेव, कारण तुला पण यायचं आहे आमच्यासोबत. नेहा बोलली आणि जान्हवी शॉक झाली. मला पण का? तुम्ही आहात ना मग. जान्हवी, प्रेझेंटेशन तू देणार आहेस तर तू बरोबर असशीलच तर बरं पडेल. नेहा, पण मॅडम. जान्हवी, हॅलो, जा आणि प्रेझेंटेशन रेडी कर. 2 दिवस आहेत आपल्याकडे. नेहा, मॅडम, किती दिवसासाठी जायचं आहे? जान्हवी, सकाळी जायचं आणि संध्याकाळी यायचं. ओके, जा आता. नेहा डोळे गोल गोल फिरवत वैतागून बोलली. Okay madam. जान्हवीने खाली मान घातली आणि बाहेर पडली. डेस्कवर येताच तिने एक सुस्कारा सोडला. पण आता आपण दिल्लीला जाणार या कल्पनेने तिला आनंद आणि टेन्शन दोन्ही एकसाथ आलं. आजपर्यंत ती महाराष्ट्राच्या बाहेर गेली नव्हती, त्यामुळे आता तिला थोडी भीती वाटत होती. पण आपण सगळं व्यवस्थित करू असं तिने मनालाच बजावलं. तिने सगळं प्रेझेंटेशन बनवलं आणि नेहाला मेल केलं. मग रविवारी एक छान ड्रेस घेतला प्रेझेंटेशनमध्ये घालण्यासाठी आणि सोमवारी सकाळी एअरपोर्टवरती पोचली. तिने एकदा दोनदा नेहाला कॉल केला, पण रिसीव्ह नाही झाला. ती गोंधळून गेली, कारण तिच्याकडे फक्त नेहाचाच नंबर होता. तिथं तिला ओळखीचं कोणीच दिसत नव्हतं. थोडा वेळ वाट पाहून पण नेहाचा काहीच रिप्लाय आला नाही. मग मात्र ती वैतागली. त्याचवेळी तिचा फोन वाजला. नेहाचं नाव पाहून ती खुश झाली. Miss Janhavi, Neha here. Neha, yes ma'am, मी पोहोचले आहे. तुम्ही कुठे आहात? जान्हवीने इकडे तिकडे बघत विचारलं. मला बोलू दे पहिलं. हे बघ, मी तुमच्यासोबत येऊ शकत नाही. तुला एकटीलाच जावं लागेल. नेहा, का मॅडम? जान्हवीने टेन्शनमध्ये विचारलं. How dare you? इथं मी तुझी बॉस आहे. एवढं सांगितलं तेवढंच ऐकत जा. जास्त प्रश्न विचारायचे नाही. आता कबीर सरांसोबत जा आणि हो, प्रत्येक तासाला तिथलं काय होतंय त्याचे अपडेट दे. बाय. एवढं बोलून नेहाने फोन कट केला आणि जान्हवीला एकदम वाळवंटात आल्यासारखं वाटलं. जान्हवीला एकदम वाळवंटात आल्यासारखं वाटलं, कारण आता कबीरला ती जास्त ओळखत नव्हती आणि आता नेहा पण नव्हती. तिच्यासमोर एक संकट आलेलं. एकटीने दिल्लीला जाऊन प्रेझेंटेशन द्यायचं, तेही कबीर सरांसोबत. तिला धडकी भरली. तेवढ्यात तिचा फोन वाजला. तिने पाहिलं, नेहाचा मेसेज होता आणि त्यात कबीरचा नंबर होता. म्हणजे आता त्यांना फोन करायचा होता. तिचं काळीज जोरजोरात धडकू लागलं. तिने नंबर डायल केला आणि पुन्हा लगेच कट केला, कारण त्याच्याशी काय बोलायचं हे नक्की नक्की होत नव्हतं. मग तिने मनातच शब्दाची जुळवाजुळव केली आणि पुन्हा त्याचा नंबर डायल केला. पलीकडे रिंग होत होती आणि इकडे तिकडे हार्टबीट वाढत होते. त्याने फोन उचलू नये आणि आपण इथून निघून जावं असं तिला वाटत होतं, पण तेव्हाच त्याने फोन उचलला. हां, हॅलो. जान्हवीचा आवाज नकळत अडखळत तसं तिने दातांची जीभ दाबली. हॅलो. पलीकडून मॅग्नेटिक आवाज तिच्या कानात घुमला अन काय बोलायचं तेही ती विसरली. Hello, are you dumb? फक्त तिच्या श्वासाचा आवाज येऊन तो वैतागला अन जान्हवी भानावर आली. हॅलो कबीर सर, मी जान्हवी बोलते. जान्हवी? कोण जान्हवी? कबीर सर, मी अनुजा मॅमना असिस्टंट करते. आज दिल्लीला तुमच्यासोबत यायला मला नेहा मॅडमनी सांगितलं आहे. जान्हवी शक्य तेवढं नॉर्मल आवाज काढत बोलली. ओके, मी माझी लोकेशन पाठवतो, तिथे या. कबीर बोलला आणि फोन ठेवून दिला. जान्हवीने सुटकेचा निश्वास सोडला आणि त्याचवेळी तिचा फोन वाजला. तिने पाहिलं तर व्हॉट्सॲपवर कबीरने त्याची लोकेशन सेंड केली होती. तिने त्यावर क्लिक केलं. तिला बरोबर त्याच्याकडे जाणारी डायरेक्शन दिसू लागली. काही वेळातच ती कबीरने पाठवलेल्या लोकेशनवर गेली. तिने इकडे तिकडे पाहिलं आणि तिचं लक्ष समोरच्या काळ्या कलरच्या कारवर गेलं. ही कार कुठेतरी पाहिल्यासारखी तिला वाटत होती आणि त्याचवेळी त्या गाडीमधून कबीर बाहेर पडला. ब्लॅक कलरच्या गॉगलमध्ये तो एकदम हिरोसारखा वाटत होता. जान्हवीने मनोमन त्याच्या पर्सनॅलिटीला दाद दिली आणि ती त्याच्या जवळ येऊन उभी राहिली. हाय. हा सर. जान्हवी. त्याने एकवार तिच्याकडे पाहिलं. Miss Janhavi, where is your bag? Kabir bag. ती पर्सकडे बघत बोलली. तुम्ही तुमची कपडे नाहीत का आणली? कबीरने विचारलं आणि ती गोंधळली. कपडे कशासाठी? तिच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होता. मिस जान्हवी, आपण 3 दिवस दिल्लीत असणार, मग कपडे नकोत का? कबीर थोडं त्रासिकपणे बोलला आणि जान्हवी शॉक झाली. पण नेहा मॅडम तर बोलल्या आपण लगेच येणार आहोत. जान्हवी घाबरत बोलली. Sort out as soon as possible. फ्लाईटची वेळ झाली आहे. कबीर त्रासिकपणे तिच्याकडे बघत बोलला आणि तिथून निघून गेला. तिने लगेच नेहाला फोन लावला. हॅलो मॅडम, सर बोलत आहे की 3 दिवसासाठी दिल्लीला जायचं आहे. जान्हवी एका दमात बोलली. मग समोरून नेहाचा आळसवाणा आवाज आला. मॅडम, पण तुम्ही तर बोलला होता की एका दिवसात परत यायचं आहे. जान्हवी. मूर्ख, सकाळीच मी तुला मेल केला होता. मूर्ख, मी सकाळीच तुला मेल केला होता ना? वाचला नाही का? आता तू तुझं बघून घे, पण पुन्हा एकही मिस्टेक करू नको. आता तू कबीरचा मूड स्पॉईल केला असशील. मी बोलते त्याच्यासोबत. नेहा थोडं ओरडून बोलली आणि फोन ठेवून दिला. जान्हवीला आणखी बोलायचं होतं पण फोन कट झालेला. तिने हताशपणे तिथंच तिचा मेल चेक केला. त्यात नेहाचा मेल होता जो सकाळीच आला होता आणि त्यात तिने प्रोजेक्ट डिटेल्स पाठवली होती. पण आता तो मेल पाहायला उशीर झाला होता. तासभरात फ्लाईट होती. जान्हवीला जाम टेन्शन आलं. दिवसच वाईट आहेत बहुतेक. शी, काय चाललंय? ती विचार करत होती की मॅडम जायचं का? आवाजाने ती भानावर आली आणि समोरच्या व्यक्तीला पाहून ती पुन्हा शॉक झाली, कारण याला पण कुठेतरी पाहिल्यासारखं तिला वाटत होतं. तुम्ही कोण? जान्हवीने आश्चर्याने विचारले. मी कबीर सरांचा ड्रायव्हर. लगेच घेऊन आलो आहे. तुम्हाला पण आतापर्यंत सोडतो. तो ड्रायव्हर बोलला. मग मात्र तिने सगळे विचार झटकले आणि मुकाट्याने त्याच्या मागे चालू लागली. त्याने त्याने काउंटरपर्यंत लगेच पोचवलं अन तो निघून गेला. ती पण मग फ्लाईटमध्ये आली. कबीर अगोदरच येऊन बसलेला अन त्याच्या शेजारी सीट तिच्यासाठी होती. तिला खूप टेन्शन आलेलं. एकतर 3 दिवस कबीर सरांसोबत घालवायचे, त्यात कपडे नाही, मीटिंग व्यवस्थित होईल की नाही तेही माहीत नव्हतं अन आताच थोड्या वेळापूर्वी कबीरच्या रागाची झलक बघायला मिळाली. नकळत तिच्या चेहऱ्यावर भीती आणि निराशा पसरली. कशीबशी हिंमत करून ती त्याच्या शेजारच्या सीटवर येऊन बसली. पण आता तिच्यासमोर दुसरा एक प्रॉब्लेम होता. एकतर तिला उंचावर जायची भीती वाटायची अन त्यात फ्लाईटमध्ये ती पहिल्यांदाच बसत होती. तिने मनातच देवाचा धावा सुरू केला, पण भीती काही केल्या जात नव्हती. तिने डोळे बंद केले, मिटले अन विचार करू लागली की आपण झोपलो आहोत. पण तरीही तिचं मन मात्र ते मानायला तयार नव्हतं. अन त्याचवेळी अनाउन्समेंट झाली, सगळ्यांनी सीटबेल्ट लावा म्हणून. जान्हवीने सीटबेल्ट लावायला प्रयत्न केला, पण तिला तो लागत नव्हता. तेवढ्यात "वेट" कबीरचा आवाज आला. तसं तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. तो थोडा तिच्या बाजूला झुकला अन तिच्या दुसऱ्या साईडला सीट बेल्ट लावू लागला. अन त्यावेळी तिच्या लक्षात आलं की त्याच्या परफ्यूमचा स्मेल जबरदस्त ॲडिक्टिव्ह आहे. भीतीमुळे त्याच्याकडे तिचं लक्षच गेलं नव्हतं. पण आता बेल्ट लावताना त्याचा चेहरा एकदम तिच्या चेहऱ्याच्या जवळ होता. त्याचे श्वास नकळत तिला तिच्या हातावर जाणवत होता. तिचं सर्वांग क्षणभर शहारून गेलं. तिने श्वास रोखून धरला होता, जणू श्वास सोडला तर तो रागवेल म्हणून. बेल्ट लावून होताच तो पुन्हा त्याच्या जागेवर बसला. पण ही मात्र अजूनही त्या शॉकमध्ये होती की ही पहिलीच वेळ होती की कोणीतरी पुरुषाला ती इतक्या जवळून अनुभवत होती. तिच्या मनात कितीतरी वेळ त्याचं असं जवळ येऊन बेल्ट लावणं हा सीन घुमत होता. आणि जेव्हा तिचे विचार थांबले तेव्हा मात्र तिच्या लक्षात आलं की त्याच्या फ्लाईटने उडान घेतली होती. तिला आनंद झाला. कबीरच्या विचारात आपण भीती विसरून गेलो. नंतर मात्र पूर्ण फ्लाईटमध्ये कबीर तिच्याशी एक शब्दही बोलला नाही. कसला खडूस बॉस आहे, केवढा हा गर्व. ती पण मग तिच्याशी काहीच बोलली नाही, बस त्याला फॉलो करत होती. एअरपोर्टवर त्याच्यासाठी गाडी आलेली. त्या गाडीने त्याला एका आलिशान हॉटेलमध्ये सोडलं आणि हॉटेलची रूम पाहून जान्हवी चकित झाली. ती पहिल्यांदाच एवढी मऊ मऊ गादी आणि एवढं उंची फर्निचर होतं बघत होती. ती गेल्या गेल्या लहान मुलींसारखं गादीवर उड्या मारू लागली. पण आता आणखी 3 तासाने मीटिंग होती, म्हणून मग ती लगेच फ्रेश झाली आणि लॅपटॉप घेऊन कबीरच्या रूमकडे गेली. त्याची रूम तिच्या शेजारीच होती. तिने रूमचा दरवाजा ठकठक केला. "कम इन," त्याचा आवाज आला. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि आतमध्ये गेली. तो बेडवर लॅपटॉप घेऊन बसलेला. आत्ताच फ्रेश झाल्यासारखं वाटत होतं.
आताच फ्रेश झाल्यासारखं वाटत होतं, कारण त्याची छोटी छोटी केस अजूनही ओली वाटत होती. ती एकटक त्याच्याकडे बघत होती, कारण त्याच्या चेहऱ्यावर जबरदस्त तेज दिसत होता. Don't stare, sit. तो तिच्याकडे न पाहताच बोलला. तसं ओशाळून ती सोफ्यावर बसली. PPT Kabir. जान्हवीने लगेच लॅपटॉप ओपन केला आणि PPT काढून त्याच्यासमोर ठेवला. मग ती लगेच बाजूला जाऊन उभी राहिली. कबीरने PPT पाहिली आणि त्याच्या कपाळावर आड्याचं जाळ पसरलं. डिस्कटिंग किती मिस्टेक करणार आहात तुम्ही? तुम्हाला जर जमत नसेल तर तसं सांगा. आमच्याकडे स्टाफची कमी नाही. मला कामात सिन्सिअर लोकच पाहिजेत. तुमच्यासारखे बेजबाबदार नकोत. प्रत्येक वेळी मी तुमच्या चुका सुधारणार नाही. कबीर रागारागाने बोलत होता. जान्हवी दूर उभी राहून घाबरून त्याला बघत होती. तिला विराज बोलला होता ते आठवलं. त्याला सॉरी बोलायचं. सॉरी सर, मी लगेच बोलली. I don't want your apology. या सगळ्या मिस्टेक सॉल्व्ह करा. कबीर. ओके सर, ती आवंडा गिळत बोलली. What's okay Miss Janhavi? Come here. तिथं उभं राहून तुम्हाला मिस्टेक कळणार आहेत का? कबीरने आता रागात तिच्याकडे पाहिलं आणि तिचं ततप होऊ लागलं. गडबडून ती त्याच्याजवळ येऊन बसली. पण ती जवळ बसताच तिला त्याच्या डोळ्यात थोडे विचित्र एक्सप्रेशन दिसले. पण त्याने नजर लगेच लॅपटॉपवर वळवली आणि तेव्हा तिला कळलं की गडबडीत तिच्याकडून आणखी एक मिस्टेक झाली होती. ती थोडी जास्तच त्याच्याजवळ बसली होती आणि ते लक्षात येताच त्याच्या हाताचा गरम स्पर्श तिला कसंतरी करून गेला. ती पटकन त्याच्यापासून थोडं दूर सरकली. तो मात्र लक्षपूर्वक तिच्या मिस्टेक सांगत होता. छोट्या छोट्या चुका बघून रागवत होता. तिने ते सगळं कसंबसं नोट मिस जान्हवी, मीटिंगच्या वेळी कोणती चूक नको आहे. जर चूक झाली तर लगेच कंपनीतून बाहेर पडायचं. Got it? शेवटी कबीर दम देत बोलला आणि चटकन तिचे डोळे पाण्याने डबडबले. तिचा संयम संपला. तिला तिच्या मामीची आठवण आली. जेव्हा ती मामाकडे राहायला आलेली तेव्हा मामी अशीच तिला ओरडायची. एकांतात खूप रडायची ती. आईबाबाची खूप आठवण यायची. आईबाबाची खूप आठवण यायची. आज पण तिची अवस्था तशीच झाली होती. पण इथे ती रडू शकत नव्हती. I am sorry, I am sorry. मी सगळ्या चुका ठीक करते. जान्हवी रडवलेल्या आवाजात कसंतरी बोलली आणि तडकन ती रूमच्या बाहेर निघून गेली. कबीर मागून काहीतरी बोलत होता, पण तिने ऐकलंच नाही. जान्हवी तडकन तिच्या रूममध्ये आली आणि रूममध्ये आल्यावर मात्र तिने आपल्या अश्रूंना वाट करून दिली. पण आता वेळ कमी आहे याची तिला आठवण झाली, म्हणून मग ती फ्रेश होऊन पुन्हा काम करू लागली. यावेळी तिला काही चूक करायची नव्हती. त्यासाठी तिने अनुजा मॅडमना फोन केला आणि हेल्प मागितली. त्यांनी पण तिला व्यवस्थित समजावलं. आता तिला थोडा कॉन्फिडन्स आला.
तिने घड्याळ बघितलं, घड्याळ पाहिलं. कबीरला पुन्हा एकदा ते दाखवायला हवं होतं. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि पुन्हा कबीरच्या रूममध्ये आली. कबीरने तिच्याकडे थोडं वैतागून पाहिलं, पण तिने त्याला पूर्ण प्रेझेंटेशन दाखवलं. त्यावेळी त्याच्या चेहऱ्यावर थोडा समाधान होता. एव्हाना 4 वाजत आले होते. दोघांनाही निघायचं होतं. "Janhvi, wear some good cloth." Kabir लॅपटॉपमध्ये बघत बोलला अन तिला ओशाळून आलं. कारण ती पर्समध्ये फक्त एकच ड्रेस घेऊन आली होती, जो एकदम सिंपल होता, पण तिच्यासाठी तो सगळ्यात जास्त महागडा होता. रूममध्ये आल्यावर तिने तोच सलवार कमीज घातला. मनात थोडी भीती वाटत होती, पण आता ती काहीच करू शकत नव्हती. तो एकच ड्रेस होता. तिने मग थोडा मेकअप पण केला. मुळातच सुंदर असल्यामुळे तिचं सौंदर्य आणखी खुललं. तिचे केस खूप दाट आणि लांब होते. तिने त्या केसांना पाठीमागे करून त्याची दाटसर वेणी घातली आणि मग मीटिंगचं सामान आणि पर्स घेऊन ती रिसेप्शनजवळ वाट बघत बसली. थोड्याच वेळात तिला कबीर येताना दिसला. ती लगेच व्यवस्थित उभी राहिली. तो आपल्या कपड्यांना पाहून काही बोलणार तर नाही? तो आपल्या कपड्यांना पाहून काही बोलणार तर नाही? तिला मनातच भीती वाटत होती. त्याने तिथंच येताच तिच्याकडे पाहिलं आणि त्याचवेळी तिने पण त्याच्याकडे पाहिलं. एक का कोणास ठाऊक, पण एक वेगळीच भावना मनाला स्पर्श करून गेली. तो आपल्याकडे आज वेगळ्याच नजरेने पाहतोय असं क्षणभर तिला वाटून गेलं. पण तो असं कधीच करणार नाही ही भावना जास्त गडद होती. तिने मनातच स्वतःच्या डोक्यात टपली मारली आणि त्याच्या मागोमाग गेली. पार्ट कसा होता ते नक्की सांगा. कमेंट्स करून सांगा. लाईक करा, शेअर करा.